आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव Gangapur A P M C Gangapur A P M C येथील मे मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये Gangapur A P M C Milan trading company यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
साडे अठरा, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, एकवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये स्पीड. चला सातशे. ए, खालचा बोल रे, खालचा बोल, खालची दाखव. मला नुसता आवाज रे. कुठे धनु कुठे? एक हजार, एक हजार अकरा, सतरा, सव्वा सतरा, साडेसतरा, दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, एकवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, बावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, तेवीसशे पंचवीस रुपये स्पीड. पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच रुपये पंचवीस. कलर काय शेत बोलताय पण कलर. एकवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, बावीसशे रुपये, बावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, बावीसशे पन्नास, पंचावन्न पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये एम टी सी. पंचावन्न पंच्याहत्तर, सतराशे पाच पंचवीस, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, अठराशे रुपये, अठराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, अठराशे पन्नास, पंचावन्न पंच्याहत्तर, एकोणावीसशे रुपये, एकोणावीसशे रुपये एम एफ सी. बारा बारा, सतरा अठरा, एकोणावीसशे, दोन हजार, दोन हजार पाच पंचवीस पन्नास, एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच पंचवीस पन्नास, पंचावन्न पंच्याहत्तर, बावीसशे रुपये, बावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये स्पीड. अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, तेराशे रुपये एम टी सी. सव्वा सतरा, साडेसतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणावीसशे रुपये, एकोणावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, दोन हजार पंचवीस रुपये एम टी सी. पुढे पुढचं.
खाली बरोबर. चला एकोणावीसशे एकोणावीसशे दोन हजार एकवीस साडे एकवीस बावीस सव्वा बावीस साडे बावीस तेवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये चोवीसशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंचवीसशे रुपये पंचवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये सव्वीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे पंचवीस अठ्ठावीसशे पन्नास अठ्ठावीसशे पन्नास एम टी सी. एक हजार रुपये एक हजार पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अकरा अकराशे रुपये अकराशे रुपये एम टी सी पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एक हजार रुपये एक हजार रुपये एम टी सी. नऊशे पुढे खाली कर रे मोनी. एक हजार एक हजार पंचवीस पन्नास अकरा सव्वा अकरा साडे अकरा बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये बारा पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये तेराशे रुपये एम टी सी. चल एक हजार अकरा पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार रुपये दोन हजार पाच रुपये पंचवीस रुपये एकवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बावीसशे रुपये बावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये बावीसशे पन्नास बावीसशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेवीसशे रुपये तेवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चोवीसशे रुपये चोवीसशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये बारा तेरा चौदा पंधराशे रुपये सव्वा पंधरा साडे पंधरा सोळाशे रुपये सोळाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सतराशे रुपये सतराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठराशे रुपये अठराशे रुपये एम टी सी. सव्वा नऊ साडे नऊ एक हजार एक हजार पंचवीस पन्नास अकराशे रुपये अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बाराशे रुपये बाराशे पाच रुपये पंचवीस रुपये बाराशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेराशे रुपये एम टी सी. नऊशे एक हजार अकरा बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधराशे रुपये पंधराशे पाच रुपये पंचवीस रुपये पंधराशे पन्नास पंधराशे पन्नास एम टी सी. चला पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस दोन हजार दोन हजार एकवीस एकवीसशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बावीसशे सव्वा बावीस साडेबावीस तेवीसशे रुपये तेवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये एस पी. चला एक हजार अकरा बारा तेरा सव्वा तेरा साडेतेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधराशे रुपये पंधराशे रुपये एम टी सी. चला एक हजार अकरा बारा सव्वा बारा साडेबारा तेरा सव्वा तेरा साडेतेरा चौदाशे रुपये चौदाशे रुपये एम टी सी. बरोबर खाली बरोबर आहे का? बरोबर चालू आहे कुलकर्णी साहेब, योगेश काळे पाटील. चला बारा तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा सोळाशे रुपये सोळाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सतराशे रुपये सतराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठराशे रुपये अठराशे रुपये यम. चला एक हजार अकरा बारा तेरा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा सोळाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सतराशे रुपये सतराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठराशे रुपये अठराशे रुपये एम टी सी. तेरा चौदा पंधरा सव्वा पंधरा साडे पंधरा सोळाशे रुपये एक पॅकेटचं चाललंय. सोळाशे पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सतराशे रुपये सतराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठराशे रुपये एम टी सी. बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस दोन हजार रुपये दोन हजार पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकवीसशे रुपये एकवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बावीसशे रुपये बावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर तेवीसशे रुपये तेवीसशे पंचवीस रुपये तेवीसशे पंचवीस रुपये एस पी. बारा पन्नास तेरा पन्नास चौदाशे पन्नास पंधराशे रुपये सव्वा पंधरा साडे पंधरा सोळाशे रुपये सोळाशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर सतराशे रुपये सतराशे पाच रुपये सतराशे पंचवीस सतराशे पंचवीस एम टी सी. सोळा सतरा अठरा एकोणावीसशे रुपये एकोणावीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर दोन हजार दोन हजार पाच पंचवीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकवीसशे रुपये एकवीसशे पाच रुपये पंचवीस रुपये एकवीसशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर बावीसशे रुपये बावीसशे रुपये एस पी. चला बारा तेरा चौदा पंधरा सोळा सव्वा सोळा साडे सोळा खालचं पॅकेट मारले. कुलकर्णी साहेब घरी सांगा, खालीवर फोन नका देऊ. चला बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतराशे रुपये सतराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकोणावीसशे रुपये एकोणावीसशे रुपये यम. सव्वा सोळा साडे सोळा सतराशे रुपये सतराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अठराशे रुपये अठराशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकोणीसशे पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर दोन हजार रुपये दोन हजार पाच रुपये पंचवीस रुपये पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एकवीसशे एम टी सी.
चला अकराशे, अकरा, बाराशे, पंधराशे, सोळा, सतरा, अठरा, अठराशे, दोन हजार, दोन हजार पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बावीसशे रुपये, बावीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये. कलर काय? चोवीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, स्टील, बाराशे रुपये यम. चला बारा.